गणपती बाप्पांचे विसर्जन करण्याचा क्षण आता भावूक असला तरी पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या असे म्हणत बाप्पाला निरोप दिला जातो. 17 सप्टेंबरला अनंत चतुर्दशीच्या दिवशी आता गणपती बाप्पांना निरोप दिला जाणार आहे. घरगुती व सार्वजनिक गणपतीचे विसर्जन आज होणार असून achalpur नगरपालिकेने achalpur paratwada या जुड्या नगरीत 6 ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड निर्माण केले आहे. नेहरू मैदान, आठवडी बाजार व म्युनिसिपल हायस्कूल या paratwada शहरात या 3 ठिकाणी, तर achalpur नगर परिषद कार्यालय, गांधीपूल व पालिका शाळा मिल कॉलनी येथे गणपती विसर्जनाची विशेष व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आली आहे. घरगुती गणपतींचे विसर्जन या कृत्रिम तलावात करण्याचे आवाहन मुख्याधिकारी धीरज गोहाड यांनी केले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. achalpur नगर परिषद क्षेत्रातील सर्व नागरिकांना मी याद्वारे जाहीर आवाहन करतो की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नगर परिषदद्वारे कृत्रिम विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नेहरू मैदान, नगर परिषद कार्यालय परिसर achalpur, municipal high school, आठवडी बाजार, मिल कॉलनी, गांधीपूल या ठिकाणी हे विसर्जन कुंड ठेवण्यात आलेले आहे. तरी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नगर परिषदेला सहकार्य करावे ही नम्र विनंती.